तलाठ्याची नोकरी लावून देतो असे सांगून भामट्याने पाच तरुणांना सेहेचाळीस लाखाला गंडवले. सटाणा तलाठ्याची नोकरी लावून देतो असे सांगून बागलाण तालुक्यातील पाच सुशिक्षित बेरोजगारांची सुमारे सेहेचाळीस लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी प्रतीक मदन पाठक राहणार सटाणा याच्याविरुद्ध सटाणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आहे. या तक्रारीनुसार सटाणा पोलिसांनी संशयिताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. नरेंद्र निंबा भामरे राहणार लखमापूर तालुका बागलाण यांनी दाखल फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भामरे यांचे नातेवाईक परशुराम अहिरे हे नाशिक येथे आदिवासी विकास भवनात कामानिमित्त गेले होते. या ठिकाणी संशयित प्रतीक पाठक राहणार सटाणा यांनी मी आदिवासी विकास भवनात नोकरीला असल्याचे सांगितले. दोघेही सटाणा येथील असल्याने ओळख झाली. यावेळी पाठक याने तलाठी परीक्षेची जाहिरात आली आहे, कोणी असेल तर सांगा, आपली वरपर्यंत ओळख असल्याची सांगितले. त्यानुसार नरेंद्र भामरे यांचा मुलगा रोशन यास तलाठी भरतीत नोकरीवर लावून देण्यासाठी वीस लाख रुपयांत सौदा ठरला. सात फेब्रुवारी दोन हजार तेवीसला चार लाख रुपये व त्याच दिवशी तीन लाख रुपये बँक खात्यातून अदा करण्यात आले. उर्वरित दहा लाख रुपये काम पूर्ण झाल्यावर देण्याचे ठरले होते. रोशन याने त्यानंतर प्रत्यक्ष परीक्षा दिली, मात्र पंधरा मार्च दोन हजार चोवीसला लागलेल्या निकालात मेरिट यादीत नाव आले नाही. त्यामुळे पाठक यांच्याकडे विचारणा करण्यात आली, मात्र तेव्हापासून पाठक उडवा उडवीची उत्तरे देऊ लागला. विशेष बाब म्हणजे संशयिताने अशाच प्रकारे नरेंद्र भामरे यांचे नातेवाईक संतोष पोपट निकम राहणार पांढरून तालुका मालेगाव यांची दहा लाख रुपये, तुकाराम शेवाळे राहणार चौगाव तालुका बागलाण याची अकरा लाख पन्नास हजार रुपये, तर परशुराम तुळशीराम अहिरे राहणार आराई यांची दहा लाख रुपये आणि राजेंद्र रामचंद्र खैरनार राहणार अशोकनगर सातपूर यांची आठ लाख रुपयांची फसवणूक केल्याचेही संबंधित तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. या तक्रारीनुसार सटाणा पोलिसांत गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.